केंद्रीय मंत्री नारायण राणेंची पत्रकार परिषद.
कुठे आहेस तू?
इथेच आहे.
हॅलो.
तुझं चॅनल नाव तरी सांग.
News nation, news nation,
नाही नाही, ते
हा
news nation, news state Maharashtra Marathi सुरू झालंय
हा,
5:30.
4 महिन्यापासून आणि न्यूज नेशन आधीपासून आहे, 10 वर्ष झालं.
नाही, नाही, त्यांचा टाईम
उत्तराखंड आहे, UP आहे, मध्य प्रदेश.
सगळे ते दिलं, सगळेच ते झालं आहे, पण नाही थोडे. हां, आता एक मिनिटं चालू करतो.
तू इकडे ते तिकडे पत्रक असते. पाटील बसा ना तुम्ही.
सर, करा चालू, 5:30 झाले.
चल कर.
Okay sir.
उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार मित्र हो, आजची पत्रकार परिषद कोकणातील रिफायनरीचा प्रस्ताव जो आहे त्याला विरोध करणारे जे आहेत त्या विरोध करणाऱ्याला आमचा विरोध आहे तो दर्शवणारी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आज 6 तारीख, 6 मे, बारसू येथे उद्ध्वस्त ठाकरे आज तिकडे रिफायनरीच्या प्रस्तावित जागेच्या परिसरात पोचले आणि ते सोलगावला गेले. नंतर काही लोकांना भेटले, सभा कुठे झाली नाही त्यांची आणि त्यांच्या सभेला परवानगी नाकारली म्हणून मीही माझा दौरा रद्द केला. uddhav thackeray आज काय बरंच काय बडबडलेत. मी काय प्रेसला माहिती दिली, विचार दिले असं काय म्हणणार नाही, बडबडलेत, नेहमीपेक्षाही काय वेगळं नाही. त्यात त्यांनी अनेक धमक्या दिल्या सरकारला उद्देशून, सरकारने हे करावं नाहीतर मी महाराष्ट्र पेटवीन वगैरे वाक्य आहेत त्यांची.
पण uddhav thackeray हे आज स्वतः कोण आहेत त्याची जाणीव त्यांना आहे का मला माहीत नाही. तसं जे म्हणतायत की प्रकल्प जर उद्या सुरू केला हुकुमशाही करून तर आम्ही महाराष्ट्र पेटू, असं त्यांचं ते वाक्य आहे. 40 13 गेले, राहिले काय माहीत नाही, 10, 12, 13 काय असतील. शिवसेनेची अवस्था आज महाराष्ट्रातील देशातील सर्वात कमी ताकदीचा, कमी संख्येचा पक्ष कोणता महाराष्ट्रात तरी, तर शिवसेना. 4 प्रमुख पक्षामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. स्वतःला दीर्घकाळ चालता येत नाही, कोणावर हात वर करू शकत नाही, तरी पण पेटूच्या भाषा का बोलतात मला कळत नाही. मुख्यमंत्री होते जेमतेम, मी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना त्यांचं अभिनंदन करायला मंत्रालयात गेलो सहा माळ्यावर. त्या तिथल्या स्टाफने सांगितलं, साहेब यापूर्वीचे मुख्यमंत्री 2.5 वर्षात दोनदा झाले, दोनदाच, आणि जेमतेम तासभर बसायचे आणि जायचे, फक्त दोनदा. आणि पेटवायला कुठे कधी फिरणार, कसे फिरणार, काय हेलिकॉप्टरमध्ये मशाल घेऊन पेटवत जाणार की काय सगळीकडे? पण मला म्हणायचं आहे, महाराष्ट्रात एवढे नेते आहेत, प्रकल्पाला विरोध करणारे नेते किती? बांधवांनो, मी कोकणातला आहे. एनरॉन आला, एनरॉनला विरोध, जैतापूर आला, जैतापूरला विरोध, हायवेचं काम चालू झालं चौपदरी, त्यालाही विरोध, सिंधुदुर्गात विमानतळ आला, ॲक्विशनला विरोध, प्रत्येक विकासाच्या कामाला विरोध आतापर्यंत शिवसेनेने केलाय कोकणात. यांना कोकणाबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, काय द्वेष आहे? कोणताही प्रकल्प यांनी 2.5 वर्षात कोकणात आणला नाही, ना खासदारांनी आणला, ना आमदारांनी आणला, ना पाटबंधाऱ्याचा प्रकल्प, ना रस्ते, ना ब्रिज. इन्फ्रास्ट्रक्चरवर त्यांनी सांगावं हे आम्ही खास भाव स्पेशल म्हणून आम्ही आणलं इथे.
कोकणाच्या विकासात योगदान काही नाही. मी 90 साली तिथे गेलो, त्या कोकणमध्ये सिंधुदुर्गात दरडोई उत्पन्न 35,000 रुपये होतं, आज ते 2,30,000 आहे. हे जे वाढलं ना, त्याला कारण शिवसेना उद्धव ठाकरे नाही आहे. तिथे कोणतरी एक महाभाग आहे, तो कोण बॉडीगार्ड आहे का माहित नाही, पहिले म्हणतात इकडे कुठे होता, आता तिकडे म्हणतो उद्धव ठाकरेने नारायण राणेला आणलं. अरे मी शिवसेना 1966 झाली, हा केवढा होता, काय करत होता, गोट्या खेळत होता, त्याला शिवसेनेचा काय संबंध नव्हता. आणि 99 नंतर आला, 99 नंतर आला. बांधवांनो, हा प्रकल्प रिफायनरीचा, आता हे याच्या पूर्वी हेच लोक म्हणायचे, आम्ही ऐकायचो, कोकणाचा कॅलिफोर्निया करू, कोकणाचा कॅलिफोर्निया करू. जरा कॅलिफोर्नियात काय जरा माहिती घ्या हो उद्धव ठाकरे, शिवसेनेच्या लोकांना सांगतो, कॅलिफोर्नियामध्ये मी माहिती घेतली, रिफायनरीचे 14 प्रकल्प आहेत, 14. तिथे एन्व्हायरमेंट नाही, 14 आहेत. मग इथेच विरोध का? तुम्हाला माहित असेल पत्रकार मित्र हो, मी विधानसभेत, महाराष्ट्र विधानसभेत असताना आणि तेव्हा मंत्री काँग्रेसमधून असताना त्यावेळेला एक प्रश्न काढण्यात आला. रिफायनरी जैतापूरचे वीज प्रकल्प 10,000 मेगावॅटचा फ्रान्स कंपनी तो तयार करणार होता, तो प्रकल्प चालू करू नये, बंद करावा, 10,000 मेगावॅट मागणी केली. वृत्तपत्रात आलेली बातमी की अमुक अमुक दिवशी मातोश्रीमध्ये 34 कोळशापासून वीज उत्पादन करणारे उत्पादक उद्योगपती उद्धव ठाकरेंना भेटले, तुम्ही जैतापूरचा प्रकल्प चालू करू नका, आम्हाला तो सुरू झाला तर आमचे कारखाने बंद पडतील, योग्य दर मिळणार नाही, आम्ही तोट्यात जाऊ.
मग यांनी सांगितलं काय, मग त्याच्यावर ठरलं नेहमीप्रमाणे ठरलं, 500 कोटी द्यायचे, ॲडव्हान्स 5 कोटी. मी परवा हे असं कुठेतरी म्हणालो. संजय राऊत काय म्हणतो, मी तेव्हा काँग्रेसमध्ये गेलो होतो 2005. संजय राऊत काय म्हणाले, हा नारायण राणेच त्यांना घेऊन आला होता, अर्धे नारायण राणेला आणि अर्धे उद्धव ठाकरे. संजय राऊतला माहित नाही का हो, मातोश्रीत गेलेची वाटणी कधी होते का पैशाची? कधीच होत नाही. वाटणी नाही, तिथे इनकमिंग आहे, आउटगोईंग नाहीच आहे मातोश्रीमध्ये. हा संजय राऊत दारू प्यायल्यासारखा काही बडबडतो. बरं, मी तेव्हा मंत्री होतो आणि काँग्रेसमध्ये होतो, उद्धवला 250 कोटी का देईन आणि उद्धव मला तरी का 250 कोटी देईल? बांधवांनो, सध्या शिवसेनेचे uddhav thackeray असो, संजय राऊत असो, डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे, मानसिक संतुलन बिघडल्यामुळे बेताल बोलताय, बेताल. आजच्या त्या दौऱ्यात एका ठिकाणी म्हणतो महाराष्ट्र पेटू, दुसऱ्याने म्हणतो आम्ही काय दादागिरी, दुसऱ्या ठिकाणी म्हणतो आम्ही काय दादागिरी करणार नाही. आज मला म्हणायचं आहे, एवढा मुद्दाम महाराष्ट्र अनेक घटना घडतात, शेतकरी अडचणीत आहेत, अवेळी पाऊस पडला, पिकं हातातून गेली, अडचणीत आहे. दौरा काढला का? हेलिकॉप्टरने गेले का? नाही, प्रकल्पासाठी गेले, प्रकल्प होऊ नये म्हणून. मग तिथे रत्नागिरीमध्ये जे मराठी तरुण बेकार आहेत, घरात चूल पेटत नाही, त्यांची विचारपूस करायला uddhav thackeray गेला होता का? आज उभ्यानी विचारत होता काहीतरी, गेला मुख्यमंत्री होता तेव्हा गेला होता काय हो, तुमची चूल पेटते का, मुलांना अन्न मिळतं का? कधी गेला होता? कधीच नाही, कोकणात आला नाही. अहो, अतिवृष्टीचे सिंधुदुर्गाचे 25 कोटी मुख्यमंत्री असताना जाहीर करून गेला, शेवटपर्यंत दिले नाही. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एकमेव मुख्यमंत्री जो निकामी, कमीत कमी वेळ मंत्र्या 2 वेळाच येणारा, 2 तासच येणारा, 2 वेळा 2.5 वर्षात येणारा, ज्याला विषयाचं ज्ञान नाही, अभ्यास नाही, राज्यात विकास कसा करतात ते ज्ञान नाही, ज्याला बजेट समजत नाही, अर्थसंकल्प माहीत नाही, असा मुख्यमंत्री हा कलंक आहे महाराष्ट्राला. uddhav thackeray म्हणजे कशाला तोंड उघडतोय, गप्प बस ना घरी, नाहीतरी घरात पिंजऱ्यातच असतो तो. आणि म्हणून त्याचा आजचा दौरा होता ना, तो दौरा फक्त घेतलेली सुपारी जबाबदारी पार पाडण्यासाठी होता. आता निरोप गेला असेल, आम्ही जाऊन आलो, दुसरा हप्ता चालू करा. काय बोलतो ते एकनाथ शिंदेना, त्या आमदारांना, खोके खोके. अरे खोके तुझ्या घरात गेले नसते तर तुला दुसरा उद्योगच नाही ना. मातोश्रीमध्ये काय चालतं सांगा, कोणता बिझनेस आहे तो? सामना आहे, विकला गेला.
उद्धव.